हॅलो एव्हरीवन, मला असं वाटते कुठलाही छोटा मोठा सण असेल किंवा आपल्याकडे काही पार्टी असेल, किटी पार्टी असेल, कोणी गेस्ट येत असेल, असे आपल्याला गोड खायची इच्छा झाली तर आपल्याकडे सर्वात कॉमन असं गोड रेसिपी बनते ती म्हणजे गुलाबजामुनची रेसिपी. तर आज आपण बघणार आहे मार्केटमध्ये जे रेडीमेड पीठ मिळतं म्हणजे प्रीमिक्स मिळतं त्यापासून एकदम मौसूद लुसलुशीत तर रसरशीत गुलाबजामुनची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. छोटे छोटे काही ट्रिक आहे त्या वापरला तर तुमचे परफेक्ट असे गुलाबजामुन आरामात बनतात. त्यासाठी आपण घेतलं आहे गिट्सचे गुलाबजामुनचं प्रीमिक्स. बघा आता पूर्णच्या पूर्ण प्रीमिक्स आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. बघा गुलाबजामुनचं पावडर आहे हे छान आपण काढून घेणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या दुसऱ्या साहित्याचा वापर मी केलेला नाही आहे, फक्त हे प्रीमिक्सच आहे. बघा आता यामध्ये टाकणार आहे मी अर्धी अर्धा ग्लास दूध. तर मी जरा जरा दूध वापरून मस्तपैकी हे प्रीमिक्स पीठ भिजवून घेणार आहे. बघा अगदी आपल्याला एकदमच टाकायचं नाही, थोडं थोडं दूध टाकायचं आहे. बघा जर तुम्ही जास्त दूध टाकसाल तर ते पातळ होऊ शकतं. बघा आणि मस्तपैकी आपल्याला हे गोळा भिजवून घ्यायचा आहे. बघा गुलाबजामुनचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी अर्धा ग्लास पूर्णच्या पूर्ण दूध दुधाचा वापर केलेला आहे. बघा आता मी हातावर घेणार आहे तूप आणि मस्तपैकी हे प्रीमिक्स एक गोळा जे आहे ते चुरून घेणार आहे गुलाबजामुनचा. बघा हे ओबडधोबडच भिजवलं जातं, एकदम मौसूद भिजवलं जात नाही. एक गोळा तयार करायचा आहे आणि त्याला आपण रेसला ठेवणार आहे झाकण ठेवून. तोवर करणार आहे आपण गुलाबजामुनसाठी पाक. तर मी पाकासाठी घेतला आहे चारशे ग्राम साखर. त्या पॅकेटवर लिहिलं आहे की तुम्ही सहाशे ग्राम साखर घ्या, पण सहाशे ग्राम हे खूप जास्त गोड होतं, तर मी चारशे ग्राम घेतलेली आहे. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही पूर्णच्या पूर्ण सहाशे ग्राम साखर घेऊ शकता आणि सहाशे चाळीस ग्राम तुम्ही पाणी घेऊ शकता. तर मी घेतलेलं आहे साखर डुबेल एवढं पाणी घेतलेलं आहे आणि मस्तपैकी पाक तयार करून घेणार आहे. पाक आपल्याला अगदी घट्टही करायचा नाही आहे, अगदी पातळही करायचा नाही आहे. एकतार होईल, चिकट होईल तेवढा आपल्याला पाक करायचा आहे. बघा मस्तपैकी कंटिन्युअसली हलवत आपण पाक तयार करून घेणार आहे. पाक तयार झाला की आपण ते झाकण ठेवून रेसला ठेवणार आहे. मग आपलं छानपैकी गुलाबजामुनचं प्रीमिक्स पण तयार झालं होतं, पीठ पण तयार झालं होतं. आता हातावर घेतलं आहे आपण थोडंसं तूप आणि आपण हे गोळा चुरून घेणार आहे. बघा आणि मस्तपैकी हातावर गुलाबजामुनच्या साईजचे साईजचा गोळा घेऊन गुलाबजामुन तयार करून घेणार आहे. छान दाबून दाबून आपला गुलाबजामुन करायचे आहे. गुलाबजामुन तयार करतानाच तेव्हाच ते छान मुलायम असले पाहिजे, वरून त्यावर एक पडी भेग नसली पाहिजे. तर त्यावर भेग असेल तर तेलामध्ये ती भेग मोठी होते, म्हणजे ते फाटू शकतात बघा. आणि आपल्याला गुलाबजामुन केल्यानंतर रेसला ठेवायचं नाही आहे. गुलाबजामुन करतानाच आपण साईडला तेल गरम करायचं आहे. चार ते पाच गुलाबजामुन झाले की आपण ते तळून घ्यायचे आहे. तर गुलाबजामुन आपल्याला मंद आचेवर तळायचे आहे, फुल गॅसवर तळायचे नाही आहे. मंद आचेवर तळल्या गेले की छान ते आतपर्यंत शिजल्या जातात, जाळीदार होतात आणि पाकामध्ये टाकल्यानंतर पाक आतपर्यंत शिरतो. बघा छान मस्तपैकी प्लेन असे गुलाबजामुन आपल्याला करून घ्यायचे आहे आणि छान मंद आचेवर आपल्याला अशा पद्धतीने कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने तळून घ्या. तळलेले गुलाबजामुन एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी माझे बाकीचे सर्व गुलाबजामुन तयार करून घेतलेले आहे. बघा अगदी सोपी अशी रेसिपी आहे. काही छोट्या छोट्या ट्रिक आहे ते वापरल्या तुम्ही परफेक्ट असे गुलाबजामुन घरी बनवू शकता. मी छोटी होती तेव्हापासून गिट्सचे गुलाबजामुन खाते. खूप सुंदर स्वाद आहे त्याचा आणि माझा खूप फेवरेट आहे. मला फार जास्त आवडतं गिट्सचे गुलाबजामुन. बघा छान असे आपण गुलाबजामुन तळून घेतलेले आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण पाक जो तयार केला होता तो. तर पाकामध्ये आपण विलायची आणि जायफळची पूड टाकणार आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि हा पाक आपण हा पाक कोमट आहे, आपल्याला थंडगार पाक करायचा नाही आहे. म्हणून गुलाबजामुन पण आपल्याला कोमटच पाहिजे आहे. थंडगार केले तर पाक आतपर्यंत व्यवस्थित शिरणार नाही, त्यामुळे आपल्याला कोमट कोमट गुलाबजामुन कोमट कोमटच पाक ठेवायचा आहे. बघा अगदी गरमही पाक ठेवायचा नाही आहे. आता मस्तपैकी आपण गुलाबजामुन पाकामध्ये घोळून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे, झाकण ठेवणार आहे. तर मी रात्रभर ठेवले होते, नाहीतर तुमचे एक ते दोन घंट्यामध्ये गुलाबजामुन रेडी होतात. मी रात्रभर गुलाबजामुन ठेवले, सकाळी मी तुम्हाला दाखवते किती परफेक्ट असे गुलाबजामुन आपले तयार झालेले आहे. मग किती नरम झालेले आहे मी तुम्हाला दाखवते दाबून आणि कट करून पण दाखवते तुम्हाला की आतमध्ये बघा छान जाळीदार झालेले आहे आणि पाक पण आतपर्यंत शिरलेला आहे. बघा छान असे आपले परफेक्ट असे गुलाबजामुन तयार झालेले आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.